नमस्कार सर्वांना, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन लाईव्ह व्हिडिओमध्ये. आता मी रानामध्ये आहो भावांनो. आता हे बघा काय करतो आम्ही. थांबा, थोडंसं मला पांघरू द्या. आता आता आतापर्यंत पांघरू होतो, लेख लाईव्ह चालला होता, तिकडे जायला निघलो होतो. बापूचा फोन आला तर लाईव्ह काटून टाकला मी मनामध्ये. ते थोडंसं वाकलं होतं आता थोडंसं. आता मी रानामध्ये शकत बसलो आता भावांनो. हे बघा, चालू आहे आता आपलं शकणं. इस्तो केला मस्तपैकी आता. आणि रानातली आपली कपाशी आता राखण चालू आहे आता. या टायमला लई लोक नाहीच वाटते, ॲक्टिव्ह नाही ना. आपण या चॅनलवर सध्या आपण व्हिडिओ टाकणं बंद केलं का? कोणी व्हिडिओ पाहत नाही, त्यामुळे का टाकायचे म्हणतो व्हिडिओ, तर टाकणं बंद करून दिलं आपण सध्या. हे बघा आता हे आपलं इस्तो चाला रानातला. आणि हे आपली मारुशी, आम्हाला तुम्हाला मी मारुशीसुद्धा दाखवतो. आणि या मारुशीचा व्हिडिओसुद्धा मी काढला होता, तर त्या एका चॅनलवर तो व्हिडिओ आहे. आता शकणं चालू आहे आता आपलं. हे बघा, आता लोक येऊन वापस चालले आता, कारण तर टाईमही वेगळा आहे थोडासा आणि जास्त लोक ॲक्टिव्हही नाही आपल्या चॅनलवर. आपण व्हिडिओ टाकत नसल्यामुळे थोडेसे लोक आता नाराज राहते. आता पाहिले तर त्या टाकूशा वाटते व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ का तेवढे चालत नाही आणि चालले तर मग कमाई होत नाही. एक थोडे थोडेसे आता नवीन चॅनल काढला आपण, ते आपले बरे चालत आहे. आणि आपले मोठे चॅ व्हिडिओचे चॅनल आहे, तिथं आपली कशी आहे कमाई साधारण तेवढे नाही, पण आहे आता थोडीशी बहुत. आता का का चालत नाही आता व्हिडिओ. लई दिवस झाले पण लाईव्ह करत नाही आपण, त्यामुळे आता लई आपले प्रेक्षक ॲक्टिव्ह नाही आता भावांनो. आता कसं वाटते आमचं रानातलं जीवन रातच्या टाईमचं? डुकरं पंचवीस तीस डुकरं आपल्या रानामध्ये, शेततो एकटा. आता आजच मी इस्तो केला. आता चला बा आता भावांनो, आता हे तुम्ही सोडू सोडू चालले, बंद करून देतो आता मी लाईव्ह. काय एक दोन ला लोक आहे जायते.